न्हावरे गावासाठी चासकमानचं पाणी खूप महत्वाचं असायचं आणि त्या पाण्यासाठीचा जो संघर्ष होता त्या संघर्षातून खरं तर माझा हा प्रवास चालू झाला. आपण बाहेर राहून तो बदल घडवण्यापेक्षा आपण सिस्टीमचा भाग होऊन तो बदल घडवू शकतो, म्हणून मी थोडासा राजकारणाकडे वळालो. शेतकऱ्याच्या पिकाला ठोस असा एक बाजारभाव मिळाला पाहिजे. त्याला जर बाजारभाव मिळाला तर त्याला कुणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या Shirur Katta YouTube चॅनलमध्ये. आणि आता तुम्ही पाहताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आपल्या शिरूरमध्ये देखील शिरूर ग्रामीण न्हावरा गटामध्ये पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे उमेदवारांच्याही आपण मुलाखती आयोजित केलेल्या आहेत. त्यामध्ये सागर खंडागळे सर जे आहेत ते आज आपल्या सोबत आहेत. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरूर तालुक्याचे युवक उपाध्यक्ष म्हणून त्यांनी ते सध्या काम पाहत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, आता ही जी काही निवडणूक आता समोर येते पंचायत समितीच्या संदर्भामध्ये शिरूर ग्रामीण न्हावरे गट यामध्ये आपण इच्छुक उमेदवार म्हणून उभे आहात.
हो.
तर सर्वप्रथम काय सांगाल, तुमची राजकीय एकंदरीत पार्श्वभूमी कशी राहिली आणि सामाजिक पार्श्वभूमी कशी राहिली?
माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या गणामध्ये 7 गावांचा समावेश होतो. न्हावरे, आंबळे, करडे, कळवंतवाडी, गुनाट, शिंदोडी आणि चिंचणी या सातही गावांच्या विकासासाठी आणि तेथील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, सक्षम आहे. तसं पाहिलं तर मी न्हावरे गावातला रहिवासी. अनेक पिढ्यांपासून आम्ही तसे न्हावरे गावाचे, मूळचे न्हावरे गावचे. आम्हाला एक कौटुंबिक पार्श्वभूमी सुद्धा राजकारणाची, सामाजिक कामांची लाभलेली आहे. त्यामध्ये माझे वडील बाळासाहेब खंडागळे, आजोबा बबनराव खंडागळे यांच्यापासून आमच्या एक गावामध्ये न्हावऱ्यामध्ये एक गावच्या सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आमच्या कुटुंबाचं योगदान राहिलेलं आहे. आणि त्यांच्याकडनंच ती प्रेरणा घेऊन आपोआपच ते माझ्यामध्ये सुद्धा ती गोष्ट रुजलेली आहे. त्याच्यामुळे मी गेल्या काही वर्षांपासून एक सामाजिक जनतेचे प्रश्न सोडवण्यापासून जो माझा प्रवास चालू झाला तर तो राजकारणापर्यंत येऊन ठेपला. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर आम्हाला सुरुवातीला न्हावरे गावासाठी चासकमानचं पाणी खूप महत्वाचं असायचं आणि त्या पाण्यासाठीचा जो संघर्ष होता त्या संघर्षातून खरं तर माझा हा प्रवास चालू झाला. ही जी माझ्यामध्ये जी लिडरशिप जी डेव्हलप झाली ती खरं तर त्या संघर्षातून डेव्हलप झाली. आणि तिथूनच हळूहळू मग मी हे सिस्टम बदलण्यासाठी म्हणा किंवा आपण बाहेर राहून तो बदल घडवण्यापेक्षा आपण सिस्टमचा भाग होऊन तो बदल घडवू शकतो, म्हणून मी थोडासा राजकारणाकडे वळालो. त्यामध्ये खरं पाहता आमच्या न्हावऱ्यातलेच माझे मार्गदर्शक राजेंद्रजी कोरेकर असतील, त्यांच्या माध्यमातून मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याची खरं तर संधी मिळाली, एक प्रेरणा मिळाली.
आणि त्या माध्यमातून मी या क्षेत्रामध्ये आलो. अजून एक नाव मला आग्रहाने घ्यावंसं वाटतं, ते म्हणजे माझे मार्गदर्शक महेश बापू ढमढेरे यांचं. त्यांनी सुद्धा मला खरं तर या राजकारणामध्ये आल्यानंतर एक मोठं पाठबळ दिलं आणि त्या योगाने मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्याकडनं अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या.
बरं, आता सध्या शिरूर ग्रामीण न्हावरा गट जो आहे यामध्ये काय प्रामुख्याने समस्या आपल्याला जाणवतात आहे, कोणकोणत्या समस्यांना शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे, काय सांगाल?
खरं तर माझा हा मुद्दाच, माझा हा लढाच सुरुवातीपासून शेतकऱ्यांसाठी राहिलेला आहे, कारण मी सुद्धा एक शेतकरीच आहे. आणि समस्यांचं जर पाहिलं तर प्रचंड अशा समस्या आपल्या या शिरूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आहेतच. मग ते सुरुवातच मी म्हणतो विजेपासून चालू होते, पाण्यासाठीचा संघर्ष. आणि आत्ताच्या काळामध्ये तुम्ही पाहता तर बिबट्याचा एक फार मोठा एक समस्या निर्माण झालेली. त्या समस्येवरती सुद्धा एक मार्ग काढणं खूप गरजेचं आता झालेलं आहे. त्याच्यानंतर रस्त्यांच्या समस्या असतील, मी म्हणतो आता तुम्ही पाहताय की हायवे वगैरे चांगली कामं झालेली आहेत, परंतु शेतकऱ्यासाठी एक शेतात जाण्यासाठी एक चांगल्या प्रकारचे रस्ते असावे असं एक माझं मला मनोमन वाटत असतं. त्यामध्ये शासनाने अनेक योजना आणल्यात, पानंद रस्त्यांच्या, शिवरस्त्यांच्या. त्या योजना प्राधान्याने अंमलबजावणी त्याची झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला त्याचा लाभ भेटला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या पिकाला ठोस असा एक बाजारभाव मिळाला पाहिजे. त्याला जर बाजारभाव मिळाला तर त्याला कुणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही.
बरोबर.
ही एक माझी भूमिका राहिलेली आहे. आता तुम्ही पाहता गेल्या वर्षी कांद्याला बाजारच नव्हता, त्याच्यामुळे फार मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. चला आपण ह्या व्यवस्थेचा एक घटक जर झालो तर त्या योगाने आपण या शेतकऱ्यांना ह्या समस्यातून सोडवू शकतो बाबा. शासन दरबारी आपण ठोसपणे ह्या भूमिका मांडू शकतो, शेतकऱ्याच्या मागण्या मांडू शकतो. मी स्वतः शेती जगलेलो माणूस आहे. मी स्वतः शेतीमध्ये काम करत आलो आणि शेतीवरतीच माझी आर्थिक गुजराण चालते. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत आणि त्या योगाने मला त्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि मी ते सोडवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
क्या बात आहे. आणि आजपर्यंत आपल्या भागामध्ये आपण काम करत आलेले आहात, तर काय वाटतं तुम्हाला कोणकोणती कामं करण्याची संधी तुम्हाला आजपर्यंत प्राप्त झाली?
आजपर्यंत जर पाहिली तर शेवटी मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि राजकारणामध्ये एक साधा कार्यकर्ता म्हणूनच काम करत आलेलो आहे. त्यामुळे मी माझ्या ताकदीप्रमाणे आणि कुवतीप्रमाणे अनेक कामे करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आता हा चासकमानसाठीचा संघर्ष तुम्हाला आधी सांगितलं मी. त्याच्यानंतर मी अनेक आरोग्य शिबिरे घेतली. त्या माध्यमातून मी अनेकांच्या रुग्णांच्या सेवा करू शकलो. शिक्षण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर मी आता शाळा व्यवस्थापन समितीवरती अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि त्या योगाने मला शिक्षण क्षेत्रातलं सुद्धा अनेक समस्यांची एक काय झाले माहिती झाली. त्या सोडवण्यासाठी सुद्धा एक माननीय आमदार माऊली आबा कटके असतील, ज्यांच्यासाठी आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे छातीचा कोट करून आम्ही लढलो, ते तुम्ही पाहिलं सगळ्यांनी. आणि
पुन्हा कारखान्याचा विषय असेल, त्या कारखान्याच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं मला तेव्हापासून जास्त ओळख माझी निर्माण झाली. काय झालं होतं, आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना 3 वर्षापासून बंद होता आणि तो कारखाना न्हावऱ्यात असल्यामुळे एक आमची वेगळी भावना त्या कारखान्यावरती होती व तो कारखाना जर बंद पडतोय तर आमचं काय गावाचं एक वैभवच लयाला गेल्यासारखं ती भावना आमच्यामध्ये झाली आणि एक मोठी नाराजी त्यावेळीपासून सुरू झाली. मग आम्ही या तालुक्यातील नेत्यांची एक गटबांधणी करून त्याच्यामध्ये दादा पाटील फराटे असतील, त्यांनी प्रमुख भूमिका बजावली. <clears throat> त्यानंतर राहुलदादा पाचरणे, रविबापू काळे असतील, राजेंद्रजी कोरेकर आणि अनेक बड्या मान्यवर नेत्यांनी एकत्र येऊन, सुधीर फराटे एकत्र येऊन ह्या विषयावरती एक उहापोह केला, लोकांमध्ये जनजागृती करायची असं ठरलं गेलं. मग त्या लढ्यामध्ये, त्या संघर्षामध्ये या सर्वांसोबत मीही माझा एक खारीचा वाटा देऊ शकलो, माझं योगदान देऊ शकलो, याचा मला अभिमान वाटतो किंवा हे शिरूर तालुक्यातला सहकार जिवंत राहायला पाहिजे आणि हा शेतकऱ्यांसाठीचा लढा आहे, हा मी कधी पण लढायला सुरुवातीपासूनच तयार आहे. कारण तुम्हाला मगाशी सांगितलं, मी एक सुद्धा शेतकरी स्वतः आहे, म्हणून ह्या क्षेत्रामध्ये मला यायचंय. मी फुर अतिशय गांभीर्याने या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आलेलो आहे, कारण मला ह्या क्षेत्रामध्ये येऊन या सिस्टीमचा एक भाग व्हायचंय आणि माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्या, माझ्या गोरगरीब जनतेच्या समस्या मला सोडवायच्या.
आणि आता आपण निवडणुकीला सामोरे जात आहे, तर आपल्याकडे कोणता जाहीरनामा आहे किंवा कोणत्या कोणत्या अजेंडामार्फत आपण आता ही निवडणूक जी आहे ती लढणार आहात?
खरं जर सांगायचं झालं, आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिरूर तालुका युवक उपाध्यक्ष पदावरती काम करण्याची संधी मला मिळाली. त्या माध्यमातून असेल किंवा एक सामाजिक प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून असेल, मी गेली काही वर्ष समाजामध्ये एक ऍक्टिव्हली काम करतोय. त्याच्यामध्ये मला अनेक समस्या जाणवल्या. त्या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्याने माझा जाहीरनाम्यामध्ये मी त्या गोष्टींचा उल्लेख करणार आहे. त्यामध्ये चासकमान पाण्याचं रोटेशन असेल, ते रोटेशन वेळेवरती यावं, जेणेकरून शेतकऱ्यांची पिकं जळू नयेत, त्यांचं नुकसान होऊ नये. आता बाजार भावाने तर नुकसान होते, परंतु पाणी त्याला उशिरा मिळाल्यामुळे त्याचं नुकसान होऊ नये, हा एक माझा अजेंडा राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता पंचायत समितीच्या माध्यमातून आपले शेतकऱ्यांसाठी विविध योजना असतात. ते काय होतं, वेगवेगळ्या योजना शेतकरी, काही जो सुशिक्षित शेतकरी आहे तो या योजनांचा लाभ घेतो, त्याच्यामध्ये काही वाद नाही, परंतु हा जो काही घटक दबला गेलेला आहे त्याच्यापर्यंत योजना पोहोचतच नाही, तर तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचे.
समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत या शासकीय योजना पोहोचवायच्यात. दुसरी गोष्ट, आरोग्याच्या बाबतीमध्ये आता आमचे मार्गदर्शक आणि आमचे आदर्श श्री किशोरराजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या सहयोगाने, त्यांच्याच प्रयत्नातून आम्ही नावऱ्यामध्ये एक जिल्हा आरोग्य उपकेंद्र आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे. आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावरती म्हणजे 10 एकर जागा, त्याच्यामध्ये काही पोलीस स्टेशनसाठी, काही उपजिल्हा रुग्णालयासाठी आणि काही एक नावऱ्यामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून एक मोठं कॉलेज व्हावं यासाठी 10 एकर जागा आम्ही मागितलेली आहे. आणि त्यावरती जनरल मीटिंग मध्ये सुद्धा आम्हाला त्या सभासदांनी मान्यता दिलेली आहे. मग पाहू आता, जर ती पुढे जागा आम्हाला कारखाना प्रशासनाकडनं मिळाली तर लवकरच त्याच्यावरती सुद्धा कार्यवाही होणार आहे. आणि यानंतरचे अनेक हे जे काही छोटे मोठे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, ते आम्हाला माऊली आबांच्या माध्यमातून किंवा अनेक आमच्या मान्यवर नेत्यांच्या माध्यमातून आणि स्वतःच्या प्रयत्नाने त्या गोष्टी सोडवायच्यात.
ओके, तर आता अजूनपर्यंत तर काही पक्षाने कोणतेही तिकीट वगैरे जाहीर केलेले नाही, तर त्या संदर्भात काय सांगाल? असं होऊ शकतं की कदाचित आपल्या सहकार्याला तिकीट मिळू शकतं, तर मग त्यावेळेस आपली भूमिका कशी राहील?
आता मी कसं आहे, मी स्वतः गेली काही वर्ष झाले काम करतोय ह्या राजकीय क्षेत्रामध्ये आणि हे काय मी चोरून लपून केलेलं नाही.
नाही.
माननीय आमचे नेते माऊली आबा असतील किंवा रवी बापू असतील, इतर आमचे बडे मान्यवर नेते असतील, सर्वांच्या समोरच आमचा कोणी इतर माझे स्पर्धक असतील, आमचं जीवनपट आहे. कारण त्यांच्या डोळ्यात देखताच आम्ही ही कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे मला एक विश्वास आहे की हे तिकीट मला मिळेल, ते माझ्या कामाच्या जोरावर मिळेल.
क्या बात. आणि मतदार हे शेवटी आपले मतदार राजा जे आहेत त्यांच्यावरती सगळं डिपेंड आहे की कोण इलेक्शनमध्ये निवडून येऊ शकतो किंवा कोण घरी बसू शकतो. तर त्या मतदार राजांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदार राजांना एक आवाहन करू इच्छितो की मी एक शेतकरी पुत्र आहे, सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि मला तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्यांची जाण आहे आणि तसंच सामाजिक भान सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर आता काय झाले, राजकारणाचं एक वेगळा प्रकार राजकारणामध्ये चालू आहे. एक विचारांचं राजकारण, जे आपण विचार म्हणतो, आपले यशवंतराव चव्हाणांचे, वसंतदादा पाटलांचे, हे विचारांचं राजकारण कुठंतरी मागं पडून या राजकारणामध्ये एक कमर्शियल राजकारण पुढे येताना दिसते. हे खरं तर लोकशाहीसाठी घातक आहे आणि हे सर्वसामान्यांच्या भल्याचं नाहीच आहे. जो तुम्हाला आता येऊन प्रलोभन देणार आहे, पैसे वाटण्याच्या गोष्टी करणार आहे, तो तुमच्यासाठी 5 वर्ष कधी पाठीशी भक्कम उभा राहणार नाही. हे वास्तव आहे. हे इथून मागेही लोकांनी पाहिलेलं आहे, इथून पुढे होऊ नये म्हणून यासाठी माझी या जनमानसाला विनंती राहणार आहे की राजकारणाच्या वातावरणामध्ये भावनिक होऊ नका.
कारण हीच भावनिकता तुम्हाला पुन्हा खड्ड्यात घालत असते. बी प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल राहून तुम्ही मतदानाला सामोरे जा. कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका आणि आपल्या राज्यघटनेने आपणाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो चोखपणे बजावा.
आता हे झालं सगळं राजकीय सामाजिक क्षेत्राशी संबंधित, परंतु या पलीकडे जाऊन देखील म्हणजे एक पक्ष म्हणून न पाहता मी तुम्हाला सर्रासपणे एक प्रश्न विचारतो की आपण भारतीय राजकारणामधील कोणत्या नेत्याला आदर्श मानता?
तसं मी कुठल्या पक्षाला किंवा नेत्याला आदर्श मानण्यापेक्षा, कारण काय माणूस बदलत असतो, मी विचारांना आदर्श मानत असतो. मला अटल बिहारी वाजपेयी यांचं राजकारण, त्यांचे विचार मला आवडायचे. त्यामुळे मी पक्षाच्या पलीकडे जाऊन मी फक्त विचारांना मानणारा माणूस आहे. आणि राज्यामध्ये मला अजितदादांची विचारसरणी आवडते, रोखठोकपणा आणि त्यांच्यातला स्पष्टवक्तेपणा मला भावतो.
क्या बात आहे. तर आज आपण सागर खंडागळे सर यांच्यासोबत जी बातचीत केली त्याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट इलेक्शन संदर्भात असेल किंवा एकंदरीत सामाजिक प्रश्नांवरती असेल हे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या शिरूर कट्टा या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नव्या मुलाखतीसह, तोपर्यंत धन्यवाद.